ओरिओ शेक रेडी आहे, अगदी झटपट आणि जास्त काहीच सायास न करता तसा orange juice रेडी आहे. आणि श्रीची विश. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपण छानपैकी पायऱ्या क्लीन करून घेऊ. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं की एकदाच लोड घ्यायचं कमी केलं आहे मी, एक एक कोपरा घरातला दररोज क्लीन जर केला तर तेवढा जास्त लोड येत नाही, त्या हिशोबाने चालले माझी तयारी. तर आज पायऱ्या घेतल्यात आणि घर स्वच्छ असलं की मन प्रसन्न राहतं, त्यामुळे जास्त तर माझा ओढा असतो. पण पूर्वी मी असं करायचे की दिवसभर म्हणजे एक दिवस क्लिनिंग काढायची, त्या दिवसभरात हॉल क्लीन करायचा, परत एक दिवस किचन क्लीन करायचं आणि त्यामध्ये मला खूप एक्झर्शन व्हायचं. पण आता मी शक्यतो त्या गोष्टी अवॉइड करते, त्याचं कारण तब्येत. आणि तुम्ही मला ते सगळं सजेस्ट केलं की वर्षा जास्त लोड न घेता एक एक पार्ट करत चल, त्यामुळे तुला जास्त लोड पण येणार नाही, घर पण स्वच्छ राहील आणि तुझी तब्येत पण चांगली राहील. त्यामुळे तो बदल केला मी. तो असे हेल्पफुल सजेशन्स देत राहावा. श्रीचा असा आहे की तो मला म्हणला की मला आज orange juice प्यायचं आहे, त्याच्यासाठी मला orange juice बनवायचं आहे. यांचं असं आहे की मला पावभाजी हवी आहे, जर आई जी असेल ते ॲडजस्ट करते, पण ह्या दोघांचंही तसं काही नाही. पण कधीतरी असतं ते लहान मुलांना कुठतरी त्यांच्या व्हॅनमध्ये वगैरे डिस्कशन झालं ना की तो पदार्थ श्री आठवणीने मागतो मला, त्यामुळे मग त्याच्यासाठी बनवणार आहे मी.
<laughs>
अगोदर चिरंजीवांची विश पूर्ण करते, त्यानंतर आहोंची.
हम्म आणि मग नंतर बघू जमलं तर नवरोबाच.
<laughs> जमलं तर कसं हो, बघू कसं जमतंय ते.
<laughs> हम्म.
आणि आता उन्हाळ्यात तर त्या अकॉर्डिंग थंडगार असं काहीतरी करूया. बसून पुसायले शिस्तात, एकदम कोल्हापुरी भाषेत शिस्तात इथं.
<laughs> स्त्री पण बरेच शब्द शिकला आता है ना.
होय, you is. आणि मला आश्चर्य वाटत हे काय म्हणतं you is म्हणजे काय नेमकं, परत मला मिनिंग समजलं त्याचं.
<laughs> की मित्रांमध्ये वगैरे नाही ना, मर्दा वगैरे असले शब्द.
काय मर्दा असलो म्हणतो.
खोळ्यागत काय करतोयस.
होय होय.
<laughs>
होळीच्या व्लॉग खाली बऱ्याच साऱ्या कमेंट्स एका विषयाला घेऊन उत्सुकतेपोटी आलेल्या आहेत, परंतु खरं सांगायचं तर योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला योग्य अशी उत्तरं लवकरच मिळतील, त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा. पाहू शकताय पायऱ्या मस्त चकाचक क्लीन झालेल्या. ऊन प्रचंड आहे, या कोकम सरबत घ्यायला.
किचनमध्ये येऊन इथलं सगळं क्लिनिंग या त्या गोष्टी तर असतातच, पण सहज डोक्यात विचार आला की स्वयंपाक सोडला तर किचनमध्ये आपल्याला किती सारी कामं असतात नाही. म्हणजे बघा, पीठ मळणं असेल, ग्राइंडिंग असेल, चॉपिंग असेल, त्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला काही पदार्थ बनवायचा असेल तर त्यासाठीची कटिंग असेल, स्लायसिंग असेल, एखादा केक बनवायचा असेल तर क्रीम व्हिप करणं असेल, कणिक मळणं असेल, juice बनवणं असेल, अशी एक ना हजार कामं असतात. आणि मनात कधी कधी असं पण वाटतं की ही सगळी कामं आपल्याला जर कुणी करून दिली तर आणि आपण फक्त कुकिंग करायला घेतलं तर किती बरं होईल नाही. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझी मदत करण्यासाठी कोणीतरी आलंय, कोण आहे ते दाखवते, चला.
तर आजचं आपलं काम आपण फटाफट आवरणार आहोत, ते म्हणजे Agaro grand electrical food processor सोबत. आणि खूप सुंदर आणि ट्रेंडी अशा आपण recipe पाहणार आहोत. आणि हे Food processor एक मल्टी फंक्शनल प्रोडक्ट आहे आणि याची कपॅसिटी एक हजार वॅटची आहे. आणि हो, प्रत्येक प्रकारची डायसिंग, श्रेडिंग, स्लायसिंग, प्युरी बनवणं, त्यासोबत पीठ मळणं हे सगळं आपण याच्यामध्ये करू शकतो. त्यासोबतच क्रीम व्हिपसुद्धा याच्यात करता येतं आणि हो, सिट्रस ज्यूससुद्धा आपण याच्यामध्ये काढू शकतो.
चला तर मग सगळ्यात अगोदर पाहूया मोटर युनिट म्हणजेच मेन बॉडी.
तर अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि ब्लॅक कलरमध्येही येते, सिल्वर लाइनिंग दिलेली आहे याच्या भोवती.
त्याचबरोबर इथं दिसत असेल तुम्हाला हे दिलेलं आहे स्पीड कंट्रोल,
ज्याच्यामध्ये pulse mode, one speed, second speed म्हणजेच लो स्पीड, हाय स्पीड पण आहे. आता या मोटर युनिटची वरची बाजू पाहूया. पाहू शकता हे अशा पद्धतीने दिसतं.
सेंटरला अशा पद्धतीचा स्पेस दिलेला आहे जिथे आपण वेगवेगळे जार्स सेट करू शकतो किंवा याच्यासोबत दिलेले बोल जे चॉपिंग स्लायसेससाठी आपण वापरतो. त्यानंतर इथे डायरेक्शनसुद्धा दिलेलं आहे लॉक आणि अनलॉकचं. त्यानंतर याच्यासोबत दिलेलं आहे ते म्हणजे हे पॉवर केबल आणि हे पॉवर प्लग. बेस्ट पार्ट हा आहे की याला अँटी स्किड फिट दिलेले असल्यामुळे जो काही प्लॅटफॉर्म आहे त्याला हे छान पद्धतीने होल्ड करतं आणि आपण जेव्हा फूड प्रोसेसिंग करत असतो त्यावेळी हे अजिबात हलत नाही. आता याच्यासोबत आपल्याला हे दोन जार रिसीव्ह झालेले आहेत. हा पहिला आहे ब्लेंडर जार, हा आहे वन पॉईंट सेवन लिटर कॅपॅसिटीचा आणि दुसरा आहे ग्राइंडिंग जार जो आहे दोनशे पन्नास एम एल कॅपॅसिटीचा. आता हा ब्लेंडिंग जार आहे त्याच्यावरती मेजरमेंट मार्किंगसुद्धा दिलं गेलेलं आहे. आता याच्या वरच्या बाजूला छोटंसं लीड दिलं गेलेलं आहे जे काढल्यानंतर आपण म्हणजे अगदी लिक्विड इन्ग्रेडियंट असू देत किंवा ॲडिशनल ड्राय इन्ग्रेडियंट असू दे, याच्यामध्ये ब्लेंडिंगच्या वेळी आपण नक्कीच ॲड करू शकतो. हा पूर्ण जार अशा पद्धतीने दिसतो आणि हे आहे याचं झाकण. तर चला तर मग आता आपण दुसरा म्हणजेच ग्राइंडिंग जार पाहूया. सगळ्यात अगोदर तुम्ही बॉटमला पाहू शकता इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ओपन आणि क्लोज. याच्या अकॉर्डिंगच आपल्याला हे व्यवस्थितपणे उघडायचं आणि झाकायचं.
याला उघडण्यासाठी जिथं ओपन दिलेलं आहे त्या डायरेक्शनमध्ये आपण येणार आणि त्याला फिरवून बंद करण्यासाठी पुन्हा जशा पद्धतीने याच्यावर इन्स्ट्रक्शन्स दिलेत ते फॉलो करून आपण याला मध्ये इन्सर्ट करणार आणि त्यानंतर ज्या बाजूनी आपल्याला त्यांनी क्लोज दिले तिकडच्या दिशेने रोटेट करून घ्यायचं.
बाहेर काढू शकतो.
आता हे रेडी झालेलं आहे ग्राइंडिंगसाठी. तर पाहू शकताय अगदी सोपी मेथड आहे. आता याच्यासोबत रिसीव्ह झालेला हा बाउल हा आहे प्लास्टिकचा आणि याची कपॅसिटी आहे टू पॉईंट वन लिटर.
याच्यात
सोबतच आपल्याला रिसीव्ह होते ही लीड आणि याच्या टॉपवरतीच इथं आपल्याला दिसतंय ते फूड पुशर आहे.
आता
आता ही लीड आपल्याला प्रॉपर बसवून घेण्यासाठी सिम्पली याला वरती टॉपवरती असं बसवून घ्यायचं.
या इथं
थोडासा बाहेर निघाल्यासारखा पोर्शन तुम्हाला दिसत असेल तर याला जस्ट आपल्याला क्लॉकवाईज अशा पद्धतीने फिरवायचं आहे, लगेचच लॉक होऊन जातं. याच्यामध्ये जेव्हा आपण कुठलं फ्रूट व्हेजिटेबल टाकतो तर त्यावेळी हे फूड पुशर उपयोगी येतं.
या
इथं आपल्याला रिसीव्ह झालेले आहेत तीन प्रकारच्या ब्लेड्स आणि या ब्लेडला अटॅच करण्यासाठी एक डिस्क. ही फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठीची ब्लेड आहे. त्यानंतर ही स्लायसिंग ब्लेड आणि ही श्रेडिंग ब्लेड. आपण या एकाच डिस्कमध्ये या तिन्ही ब्लेड्सना अटॅच करू शकतो वन बाय वन. कसं ते दाखवते. सिम्पली आपल्याला या डिस्कवरती जो गोलाकार भाग दिसतो त्याच्यावरती हे सर्कल असं अटॅच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खालच्या दिशेने आपल्याला याला पुश करायचं आहे. पाहू शकताय अगदी व्यवस्थित पद्धतीने हे अटॅच झालेलं आहे. आता याला डिटॅच करण्यासाठी आपल्याला याच्या मागच्या बाजूने जस्ट या ब्लेडवरती अशा पद्धतीने पुश करायचं आहे, लगेच हे डिटॅच होऊन जातं. सेम अशाच पद्धतीने आपण बाकीच्या दोन ब्लेडसुद्धा याच्यावरती सेट करून घेऊ शकतो. आता सगळ्यात मोठा टास्क म्हणजे मेन बॉडीसोबत याला कसं अटॅच करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते.
तर
सगळ्यात अगोदर आपल्याला हा जो ड्रायव्हिंग शाफ्ट आहे तो मेन मोटरमध्ये अटॅच करून घ्यायचा आहे. याच्यासोबत आपल्याला जो बाउल रिसीव्ह झालेला आहे तो व्यवस्थितपणे प्लास्टिकचा बाउल याच्यावरती सेट करून घ्यायचा आहे.
हे वापरण्यासाठी युजर मॅन्युअलसुद्धा दिलेला आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला अधिकची माहिती मिळू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे लॉक होणं गरजेचं असतं. जर लॉक नाही झालं तर मोटर चालू होत नाही.
तर आपला हा ब्लेडवाला जो डिस्क आहे त्याच्यामध्ये स्क्वेअरसारखा होल आहे, सेम तसाच ड्रायव्हिंग शाफ्टवरती सुद्धा आहे, तर ते व्यवस्थित इथं आपल्याला अटॅच करून थोडंसं पुश करायचं आहे.
थोडं
त्यानंतर आपल्याला ही लीड लावून घ्यायची मगाशी सांगितल्याप्रमाणे.
आता
याच्यासोबत रिसीव्ह झालेल्या पुशरनी आपल्याला व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट्स जे आहेत ते पुश करत जायचे. तर अशा पद्धतीने हे रेडी टू ऑपरेट झालेलं आहे, पाहू शकता. याच्यासोबत आपल्याला या सगळ्या अटॅचमेंट रिसीव्ह होतात. त्यातली ही पहिली आहे स्टेनलेस स्टील chopper ब्लेड, याचा वापर चॉपिंगसाठी आपण करू शकतो. त्यानंतर जी आहे ती म्हणजे प्लास्टिकची ही ब्लेड, तर याचा वापर आपण पीठ मळण्यासाठी किंवा मिक्सिंगसाठी करू शकतो. त्यानंतर तिसरी अटॅचमेंट ही प्लास्टिकची आहे, ही आहे विस्क अटॅचमेंट. तर याचा वापर आपण क्रीम फेटण्यासाठी, याचा यूज करून आपण एग बीट करू शकतो, त्यानंतर मेयोनीज बनवू शकतो. आणि या सगळ्यांना अटॅच करण्यासाठी एक हा प्लास्टिकचा शाफ्ट येतो. आता मी घेतलेली आहे मिक्सिंगवाली ब्लेड, ती याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायची आहे. या प्लास्टिक शार्कमध्ये हे आपल्याला व्यवस्थित अटॅच करून घ्यायचे, त्यासाठी फक्त मध्ये टाकायचं त्याच्या आणि त्यानंतर खालच्या बाजूने थोडंसं रोटेट करून हे व्यवस्थित सेट होतं. आता मी विस्किंगवाली अटॅचमेंट याला बसवली आहे. खालच्या दिशेने गेली की बॉटममध्ये गेल्यास बरोबर आपल्याला थोडंसं याला रोटेट करायचं, हे छान व्यवस्थित सेट झालं पाहू शकता.
त्यानंतर
त्यानंतर Food processor बाउलमध्ये सुद्धा मी ह्याला व्यवस्थित सेट केलं आहे.
त्यानंतर याचं लीड लावून घ्यायचं आणि येस, रेडी टू यूज झालेलं आहे हे आपलं. आता याच्यासोबतच आपल्याला रिसीव्ह होतं ते म्हणजे सिट्रस ज्युसर आणि याच्यासोबतच स्ट्रेनरसुद्धा रिसीव्ह झालेलं आहे.
आणि
हे ज्युसिंगसाठीचे अटॅचमेंट दिलेली आहे. फूड प्रोसेसरमध्ये आपल्याला सिम्पली हे अटॅच करायचं आहे, याच्यावरती झाकण वापरायची गरज नाही. हा आपला बाऊल, याच्यामध्ये ड्रायव्हिंग शाफ्ट लावलेला आहे आणि त्याच्यावरती हे आपल्याला सिम्पली असं ठेवून स्ट्रेनर व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ते हँडलच्या तिथे लॉक करून घ्यायचं.
द्यायचं.
ज्युसिंगसाठी जी अटॅचमेंट दिलेली आहे ती आपल्याला इथं आतल्या बाजूला जे स्क्वेअरवालं दिलेलं आहे त्याच्यावरती व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, कारण मधून त्यालासुद्धा स्क्वेअर आहे, सो ते व्यवस्थित सेट होतं. थोडंसं त्याला रोटेट करून घ्यायचं. याच्यावरती सिट्रस फ्रूट ठेवून आपण त्याचं juice काढू शकतो आणि आपण ते पुढे काढणार आहोत, तुम्ही पाहालच. त्यासोबतच या इथं याचं युजर मॅन्युअल दिलेलं आहे, ज्याच्या मदतीने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळणार आहेत, हे कसं यूज करायचं, कसं क्लीन करायचं, बऱ्याच साऱ्या गोष्टी. तर चला आता सगळ्यात पहिली ट्रेंडिंग recipe आपण बनवतोय ती म्हणजे ओरिओ शेक. आणि तुम्हाला तर माहिती आहे लहान मुलांना हे किती जास्त आवडतं, त्यासाठी मी इथं थंड असं फ्रीजमधलं दूध घेतलेलं आहे, कारण की आपल्याला शेक बनवायचा आहे. सो मला आईस क्यूब टाकायची गरज पडू नये यासाठी थंड दुधाचा वापर केला आहे. तुम्ही जर आईस क्यूब टाकणार असाल तर नॉर्मल रूम टेम्परेचरवालं दूध घेऊ शकता. त्यामध्ये साखर घातली आहे. त्यानंतर मी जे बिस्किट्स असतात ओरिओ बिस्किट ते तुकडे करून याच्यामध्ये टाकते क्रीमसहित. थोडीशी साखर आणि क्रीममुळे खूप छान गोडी येते. मी सहा बिस्किटचा एक पॅक असे तीन पॅक यूज केलेले आहेत. याच्यामध्ये थोडीशी कोको पावडर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर चॉकलेट पावडरसुद्धा टाकू शकता किंवा चॉकलेट सिरप. तर आता हे आपण ब्लेंड करून घेऊया. आता या जारला मी सेट केलेला आहे मेन फूड प्रोसेसरच्या बॉडीवरती आणि फर्स्ट स्पीड मोडवरती येऊन मी हे ब्लेंड केलं आहे.
फक्त
पाहू शकताय तरीसुद्धा किती छान आपला मिल्कशेक रेडी झालेला आहे. आणि हे जे ओरिओ शेक आहे याच्यामध्ये जे दूध वापरलं आहे ते फुल क्रीम दूध वापरल्यामुळे ॲडिशनल क्रीम टाकायची गरज पडली नाही, एकदम फ्रोदी आणि मस्त असं हे
ओरिओ मिल्कशेक आपला रेडी झालेला आहे. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडणारं हे मिल्कशेक आहे, नक्कीच ट्राय करा. आणि
ग्लास गार्निश करण्यासाठी तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप असेल तर ते अगोदर व्यवस्थित त्याला लावून घ्या ग्लासला आणि त्यानंतर हे त्याच्यामध्ये सर्व करा, खूप छान दिसतं. माझ्याकडे डेअरी मिल्क चॉकलेट थोडंसं होतं ते आणि त्यानंतर ओरिओ बिस्किटचे काही तुकडे मी याच्यावरती सर्व करून घेतलेत.
असा आपला ओरिओ शेक रेडी आहे. अगदी झटपट आणि जास्त काहीच सायास न करता अगदी फुलफिल करणारं हे थोडंसं ब्रंच म्हणून सुद्धा कधी घेऊ शकतो. पाचच्या टायमिंगला मुलांना दररोज दूध दूध देण्यापेक्षा ओरिओ शेक असं काही तुम्ही देऊ शकता किंवा कुठला फ्रूट शेकसुद्धा असा पटकन बनवू शकता. तर चला श्रीला देऊ बघू त्याच्या रिएक्शन. ओरिओ शेक खरं छान.
हम्म.
कसं झालंय?
एकदम छान.
<laughs> आवडलं?
हम्म.
फिनिश.
हम्म.
तरी इथं आता मस्त असा ओरिओ शेक आईला देऊ. चला, ही ओरिओ शेक आहे, पिऊन बघ कसं झालं.
होय. हम्म.
कसं आहे. अशीच आता आपण कोल्ड कॉफी घरच्या घरी पण बनवू शकतो.
हो, आवडलं.
आपल्याकडे आता फूड प्रोसेसर
लय कधीच पिले नाही मी तर असलं.
छान आहे.
लय छान.
चला आता
ओरिओ मिल्कशेक पिऊन श्री गेला खेळायला. मुलांना खूप लवकर भूक लागते, खेळून आलं की काही ना काही तो मागणार आणि त्याला खूप जास्त खुश करण्यासाठी आज मी बनवणार आहे त्याच्या आवडीचं मस्त असं orange juice. पहिल्यांदाच मी घरी हे सगळं ट्राय करते. या इथं सिट्रस ज्युसरवाली जी अटॅचमेंट असते ना स्ट्रेनर, तर ते मी इथं सेट करून घेतलं आहे आणि आपलं जे ऑरेंज आहे ते दोन भागामध्ये कट करून घेतलेलं आहे. ऑरेंजचा हा पोर्शन मी या अटॅचमेंटच्या वरती ठेवली आणि हो, फर्स्ट स्पीड मोडवरतीच मी हे ऑपरेट करते, तरीसुद्धा इतकं फटाफट हे होतंय, खरंच अनबिलिव्हेबल आहे.
ह्याच्यातले सीड्स आणि वरती हे कलेक्ट झालंय, लॉक असं काढायचं.
पाहू शकताय अगदी चुटकीसरशी घरच्या घरी एकदम फ्रेश असं orange juice रेडी झालेलं आहे आणि हे श्रीसाठी मी बाजूला काढून ठेवते, तो आला की त्याला लगेचच देईन.
या इथं आपला मस्त असा orange juice रेडी आहे आणि श्रीची विश मी कंप्लीट केली आहे.
आणि ते पण शून्य मिनिटामध्ये.
आणि त्याच्यामध्ये सीड्स वेगळे गाळून घ्यायची गरज नाही, चाळणीची गरज नाही. तर चला श्रीला देऊ, त्याच्या रिॲक्शन बघू. खेळून दमलास ना, आता प्या.
हो. एकदम छान.
हम्म. खूप मस्त आहे आणि विशेष म्हणजे कमी वेळेमध्ये खूप छान आहे.
आपल्याला फूड प्रोसेसरसोबत श्रेडिंग, स्लायसिंगवाल्या खूप साऱ्या अटॅचमेंट मिळालेल्या आहेत, तर त्या पण आपण यूज करून बघूया. आता मी Food processor बाउल इथं सेट करून घेतलं आहे. सगळ्यात पहिलं फ्रेंच फ्राईज होतात की नाही बघूया. मी हे फर्स्ट स्पीडवरती ऑन केलं आहे आणि अगदी झटपट झालं, सेकंड स्पीड वापरायची गरज नाही. इथं मीडियम साईजचे बटाटे यूज करते आणि फूड पुशरच्या मदतीने आतल्या बाजूने पुश केल्यानंतर एवढे भारी असे हे फ्रेंच फ्राईज रेडी झालेत. आता मी स्लायसिंगसाठी म्हणजे चिप्स वगैरे करण्यासाठीची जी ब्लेड असते ती याच्यामध्ये सेट केली. अगदी सुरुवातीला मी डेमो दाखवला होता कशा पद्धतीने आपण हे अटॅच आणि डिटॅच करू शकतो. या बाउलवरती मी आता याचं झाकण बसवून घेते आणि काकडी जी आहे त्याची आपल्याला स्लायसिंग करायची आहे. जेवणामध्ये खूपदा आपल्याला ही उपयोगी येते, तर पाहू शकताय अशा पद्धतीने. अगदीच गरज असेल तर सेकंड स्पीड मोड वापरा, परंतु फर्स्ट स्पीड मोडवरती सगळं काम होऊन जातं. पाहू शकताय किती छान स्लायसिंग झालेली आहे. आता आपण श्रेडिंग करून घेऊ. त्यासाठी इथं मी ही ब्लेड अटॅच केली आहे आणि गाजराचा हलवा वगैरे बनवायचा असेल तर ते गाजरं किसत बसायला खूप वेळ लागतो, त्यापेक्षा जस्ट आपल्याला अशा पद्धतीने पुशरच्या मदतीने गाजरमध्ये पुश करायचे आहेत आणि छानपैकी श्रेडिंग होऊन तयार होते. पाहू शकता की किती छान पडलं याचं.
आता एवढं
एवढं सगळं झालंय तर म्हटलं माझ्या स्वयंपाकामध्ये सुद्धा याची मदत होते की नाही बघूया. आणि चॉपिंगसाठी इथं chopper ब्लेड मी लावलेली आहे Food processor बाउलमध्ये. आता याचं लीड लावलं आहे आणि त्यानंतर अगदी रफली कट केलेले कांदे मी लीडमधनं वरतून टाकलेत आणि फक्त फर्स्ट स्पीड मोडवरती मी हे ऑन केलं आहे आणि एकदम बारीक असा कांदा कट करून रेडी झालेला आहे.
हो.
आता याला तुम्ही गार्निशिंगसाठी वापरू शकता, ऑमलेट बनवण्यासाठी, पराठे, लच्छे, त्यासोबतच वेगवेगळ्या भाज्यांना तडका देण्यासाठी सुद्धा याचा यूज करू शकता. तर पाहू शकता
आता मी झणझणीत अशी लाल मिरची घेतलेली आहे वाळलेली, तर ते वाटून बघू आपण.
या इथं ग्राइंडिंग जार घेतला आहे, ओपन करून त्याच्यामध्ये मी ही लाल मिरची भरून घेते आणि त्यानंतर जसं याच्यावरती इन्स्ट्रक्शन्स दिलेत त्यानुसार हे मी क्लोज करून घेतलं आहे. बघूया आता हे काम करतं की नाही आणि ग्राइंडिंग होते की नाही. त्यासाठी मी इथं मेन बॉडी मोटरवरती हे बसवून घेतलं आहे आणि पाहू शकता इथं मी फर्स्ट मोड पण वापरला आहे, त्यानंतर सेकंड स्पीड मोडसुद्धा यूज करते, कारण की मिरचीची पूड बनवणं थोडंसं क्रिटिकल असतं, म्हणजे जास्त टाईम टेकिंग असतं. तर आता बघू हे किती छान पद्धतीने फाईन आपल्याला पावडर करून देतं की नाही आणि वरती त्याला होल्ड करायची सुद्धा गरज नाही, लॉक झाल्याशिवाय हे चालूच होत नाही, त्यामुळे छानपैकी ही सिस्टीम आहे. सेफ्टी फीचर खूपच भारी आहे त्याच्याला. मी तर खूप एक्सायटेड आहे, ओपन करून बघूया.
तर पाहू शकताय की छान फाईन अशी पावडर झाली आहे आणि मेन म्हणजे ना ही आणखी आपण चाळून पण घेतलेली नाही, चाळल्यानंतर अजून जास्त बारीक हे होते आणि थोडीशी जी मोटार राहिलेली पावडर ती पुन्हा आपण वाटून घेऊ शकतो आणि पाहू शकताय. तर आता अशा पद्धतीनं मी छानपैकी लाल मिरची पावडरसुद्धा घरच्या घरी बनवली आहे आणि संपली होती माझी, तर म्हटलं बघूया. खरंच खूप छान अशी फाईन पावडर तयार झाली आहे. आणि बाकी सगळे चॉपिंग आणि juice, त्यानंतर आपण मिल्कशेक, सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला लागतात daily बेसिसवरती त्या सगळ्या व्यवस्थितपणे याच्यामध्ये झालेल्या आहेत. कांदा एकदम बारीक म्हणाल बारीक, रफ म्हणाल कोर्स, सगळ्या पद्धतीने त्याच्यात आपण लेवल सेट करून कट करू शकतो. म्हणजे daily चं आपल्या कुकिंगसाठीचं जे चॉपिंग वगैरे आहे ते सुद्धा खूप इन्स्टंट होतं. आज तर मला पावभाजी बनवायची आहे, सो त्यामुळे मला हे सगळं उपयोगाला येणार आहे. आणि आता यानंतर छान छान आणखी मेनू बनवायला मला कंटाळा पण येणार नाही, कारण की आहे ना आगारोचं Food processor, मला तरी खूप आवडलं आहे. जर तुम्हाला सुद्धा हे असं आगारोचं Food processor मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिकडे जाऊन तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. आणि खरं सांगू का, पैसा वसूल असं प्रोडक्ट आहे. तर सगळ्या भांडे जे आहेत ते आपण छानपैकी आपण रेग्युलरची जशी मिक्सरची भांडी क्लीन करतो तशी करू शकतो, फक्त याला आपल्याला पाणी इथं येऊ द्यायचं नाही, त्यामुळे ओल्या कपड्याने हे छान असं पुसून घ्यायचं.
याच्यासोबत आलेले जार आणि बाउल जे आहेत ते क्लीन करून घेऊ शकतो पाण्याने सुद्धा, परंतु खाली जी बाजू असते ना तर तिथे आपल्याला पाणी जाऊ द्यायचं नाही.
तरी झालेली एक गंमत सांगते, जेव्हा मिल्कशेक बनवला त्यानंतर माहिती नव्हतं मला की ते पूर्ण लॉक झाल्याशिवाय ते चालू होत नाही, स्टार्ट होत नाही, ते माहिती नव्हतं. आणि मग परत
आणि वरचं झाकण सुद्धा फिट केल्याशिवाय चालू होत नाही.
हो, आणि मग ते पूर्ण डिटेलमध्ये आम्ही वाचलं आणि त्यानंतर मग परत बाकीचे जे काही आयटम आहेत किंवा जे काही मला ग्राइंडिंग, चॉपिंग आणि juice ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या त्या नंतर केल्या. आणि ते खूप भारी आहे खरं तर सेफ्टी फीचर, कारण अंगावरती काही उडून येत नाही किंवा आपण हात जरी नाही लावला तरी ऑटोमॅटिक ते छानपैकी मस्त असं ग्राइंड करतं. आपल्याला हवी तशी पेस्टसुद्धा, प्युरीसुद्धा आपण बनवू शकतो, इवन कणिकसुद्धा मळू शकतो. केकची जी क्रीम असते त्यासाठी आपण बीटर घेतो तर ते क्रीमसुद्धा फेटून देतं. तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्स ह्या फूड प्रोसेसरसाठी चेकआउट करा.